5 वाजेला माझ्या लाईफ मधला पहिलाच हा कार्यक्रम आहे. बरोबर आहे? वाजू द्या. बघा, मगाशी सगळ्या गोष्टी संयमाने केल्या, है की नाही? पहिल्या बारीत तर ती पद गायलेलं बाईने, वैदेहीनं काय चांडाला तुम्ही काय हात लावला ना तेव्हा आता काय काय बोलले आणि काय म्हणे, शास्त्र सोडून जर तुम्ही गेला मग तुम्ही काय गो खाल्लात? कुठल्या शास्त्रात गाणी आहेत ती मच्छीची गाणी आहे की नाही? धांगड्या मला हसाल तुम्ही, आणि खरं आहे. तुम्ही सगळ्यांनी सांगा, एक 10-15 मिनिटं त्याची सालपट अशी गाडी जोरात तुमचा आवाज आला पाहिजे. काढू का नको? प्रथमतः माझा विषय म्हणे पटला. पहिल्यांदा आल्याला काय म्हणतात ते शेलार बुवा, वैदेही शेलारचे वडील गुरुवर्य आहेत ते, बरोबर ना? की सणस बुवा तुमचं अभिनंदन, तुम्ही विषय फोडला, युट्यूबला आहे विषय, बरोबर? आणि इथं आले नाही तुम्ही काय युट्यूबवरती दाखवला हो? तुमच्या आईशीचा हो तुमच्या. हा विषय पटलेला आहे त्यांना, त्यांच्याकडे आहे ग्रंथ. मी त्यांना बोललो ना तुमची खालची पोथी काढा. हा व पोथी आणि मेथी, मेथीची भाजी सालपाट तर तुमची काढणारच आहे. तुम्ही काय सांगता मला? आरतीला यायचं आहे. हा, 5 वाजलेले आहेत, काय घाबरू नका, खेळात आपल्याला सगळ्यांना एकत्रच जायचं आहे. मी जो विषय दिलेला आहे तो खरा आहे. युट्यूबवाले कुठे तो डफले गेला काय? तुझं काय आहे नाव? युट्यूबचं नाव का तुझ्या? येणार आहे का उद्या? हा सनद बुवा, मी विषय दिलेला आहे तो बरोबर आहे. मग ग्रंथ काय पाण्यात वाहून गेला असतं तर काय केलं असतं? हा, कशी तरी आली हो पाण्यात बाहेर. वा, विषय खरा आहे हो शेलार बुवा. तुमच्यावर ते गाणे गाऊ का? तुमच्यावर गाऊ? माझ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. ते काय बोलले की सणस बुवा तुमचं अभिनंदन, विषय ओके आहे. आणि नाही मग तो असा केला यायला, मग पहिलाच पाय का घातला? हा बरोबर ना? हा, यांची सालपाटा बघा कशी काढतो. म्हणून एक विषय देतो. माझं जुनं गाणं आहे, तेव्हा ही वैदेही वगैरे लहान लहान पोरी होत्या. हा, तेव्हा एकदा माझ्याशी बुवानी बारी केलेली. एकदा एकदा केल्यावर कचकून असा लागलो की परत काय ह्यांनी बारीचा नाव काढली नाही.
बघा, शास्त्रातला विषय कसा आहे. छत्रपती शिवरायांबरोबर सगळे मावळे लढाईला गेलेले. मग लढाई झाली. आता लढाई दरी खोऱ्यात व्हायची ना, म्हणजे दरीत. कुठं व्हायची? दरीत. मग आपण कोण टोपी घालतो, कोण शेला माहिती आहे का? शेला, शेला, शेलार, शेला र. मग आपण आनंदात आलो आणि आपली एखादी वस्तू हरवली तर आपल्या मित्राला आपण कहतो, गफो गफो, तो दरीत गेलाय. शेला आपला कुठे गेलाय? दरीत गेलाय. या फक्त प्रश्नासाठी तुमच्यावरती गाणं लावतोय. आणि वैदेही शेलार इथं फेमस आहे. विवेक शेलार तुम्हाला पण सणस बुवाच फेमस करतोय, म्हणून तुमच्यावरती गाणं गातोय. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, गड जिंकून आला र, गड जिंकून आला र, अन्न घोटाळा झाला र. ओ लवंदे, तुमच्या चॅनलला आपली जीव भारी गाजणार. ही वही अशी धर. गड जिंकून आला आणि तिचा स्टँड घेऊन गेला रे. साहिल, आपला स्टँड कडक आहे. नाव घेऊ नको. हे नाव घेऊ ऍडव्हर्टाईज आपली झालेली आहे. यांच्या आधीचा 20 वर्ष बुवा मी आहे. किती? हे शक्ती तुला तर माझं 22वं वर्ष आहे. हे आता आलेले आजकालचे आहेत. असो, पण मोठे शाहीर व्हा. शुभेच्छा माझ्या कायम असतील. म्हणून म्हणायचं बघा, प्रश्न पण बुवा, माझा प्रश्न हा खराच आहे. तुम्ही जर खरं खरं बापाचं असाल, खरं बापाचं म्हणजे शक्तीवाला, बाकी काय तुमच्याच बापाचं तुम्ही आहो, मला त्याबद्दल नाही म्हणायचं आहे. खऱ्या बापाचं शक्तीवाला असाल. विषय माझा पहिलं काय म्हटलं, बुवा विषय दिला अभिनंदन. मग नंतर काय आपलं कुठलं रक्षाबंधन? हा? काय मग असा नको उत्तर तसा, तर तुझ्याकडे लय मोठा ग्रंथ र येड जाव्या ऐक. हो गड जिंकून आला र, अन्न घोटाळा झाला रे. मग बघा बघा नशेला रे, शेला बघा बघा नशेला रे, गप्पो दर्यात गेला रे. बघा बघा नशेला रे, फो दर्यात गेला रे. बघा बघा नशेला रे, गप दर्यात गेला रे. बघा बघा नशेला रे, फो.
गेला र, बघा गेला र. गड जिंकून आला र, पण घोटाळा झाला र. गड जिंकून आला र, पण घोटाळा झाला र. बघा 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 या शेलार, घोटाळ्यात गेला र. बघा बघा या शेलार, घोटाळ्यात गेला र. घेणार आहे पुढे. नंतर काय म्हणतात, खाली बसा. माझ्या गवळीला काट दिल्यात, नंदाचा हरी खट्याल भारी, ह्याचं ध्यान आहे याचं मटक्यात, विषय झटक्यात याचं तोंड फोडलंय फटक्यात. तेवढ्यात काय दम नाही तुमच्या गवळणीत. लय पानं लिहून आणले. हा ऐका, पण काय म्हणजे पदे काय लय उगाच तोंडासारखा भुकणारा तो कुत्रा. कुत्रा म्हटली ना मला, म्हणून म्हणायचं आहे आज लय पाऊस आहे ना. हा शेर आउटपुट गेला पाहिजे साता समुद्राच्या पलीकडे. अरे पावसाच्या आधाराला छत्री असावी, पावसाच्या आधाराला छत्री असावी. अरे बैलगाडीच्या बैलाला खाली पायाला पत्री असावी. अरे पावसाच्या आधाराला छत्री असावी, बैलगाडीच्या पायाला बैलाला त्या पत्री असावी. अहो बारी दिवसाची नको रात्री असावी. आणि या सणसबुवाच्या जोडीला ही काळी कुत्री नसावी. कुत्रा कुत्रीचं झंगाट गाणं ऐकायचं आहे काय? हा? मग भादवा आला, कुठली चाल माहितीये काय? एक बार आजा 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 आजा. गाणं ऐकायचं का? कुत्रा कुत्रीचं गाणं ऐकायचं काय? का पुढे जाऊ? युट्यूबला जाऊ दे. नको, प्रकाश दादा म्हणतात नको. असो, एक कुत्रा कुत्री बाई, तू लय अजून लहान आहेस पोरी आहे. तुझं काय म्हणतात ना, पिल्लं तर दूध निघल. आता काय पिलायचा तोच मला कळत नाही. हा, वर ढगाला लागले कळ, न.
पाणी थेंब थेंब गळे. परवा खूप हिट गाणं झालेलं आहे माझं. शिवसेना, शिवसेना एकच असते. उद्धव आणि राजसाहेब एकत्र यावे, याच्यावरती ह्या चालीवरती मी गाणं परवा लावलेलं आहे. माझ्या युट्यूबला प्रसारित झालेलं आहे. स्वप्नील दादा आहेत. खूप संगीत खूप छान आहे. एवढं एक मिनिट, हे आपल्या संगीत काका, एवढं संगीतकार तुमच्याकडे छान आहे. दोदो आहे, तो आज कोण आलेला शुभम सुतार, त्याला पहिलाच मी म्हटलो, हे सुतार पाण्यातला पुढे भेटतोय काय बघ उतार. ही सगळी पोरं माझ्याकडे वाजवून गेलेत बाई, आणि आता तुला वाजवत आहे म्हणजे सामना. हा सामना हो. स्वप्नील दादा राग नका म्हणून. हा त्यांच्या गाण्यालाच गाणी कटिंग देऊन एक दोन गाणी गातो, बरोबर ना? सुनील लटके कुठे? उंडरवू काय अजून सांगा फक्त. हा उंडरवू? हा का नाही गवसा, म्हणजे बाई मला उंडरवलेली चालेल आणि मी तिला उंडरवलेली नाही चालवणार. हा नाही, सगळ्यात तोडीन तोड देणार अगदी. आणि काय बाई, शास्त्र सोडून जर तुम्ही जाल तर तुम्ही हे शास्त्र कशाशी खातात हे माहिती आहे का तुला? हा काय म्हणे, मेला बघतोय काय रापून, नेला नेला निवटा हो कापून. हा कुठला शास्त्र तुझ्या बापसान लिहिलाय? याला शास्त्र कुठला आहे? मग देऊ का बिना शास्त्राचा एक गाणं मी? हा बघा, म्हणून मच्छीचीच चाल तिला देतोय मी. बाई मच्छी म्हणते मच्छी. हा एक शब्द बदलल्यावर काय होईल तर बघ, पण ते मी केलं नाही गाण्यात, पण कसं गाणं गातोय ते ऐक. आहे कोळ्यांचा मी गराव, सणस बुवा हे माझं नाव. आहे कोळ्यांचा मी गराव, सणस बुवा हे माझं नाव. खेड तालुक्यात मांडवे गाव, खेड तालुक्यात मांडवे गाव, मग खेळू नको तू आता डाव. आता मच्छीला चढलाय भाव, हो आता मच्छीला चढलाय भाव. ए वैदेही तुझी चिंबोरी दाव. आता मच्छीला चढलाय भाव, तुझी चिंबोरी दाव.
नाव सणस हे माझं नाव, तुझ्या तालुक्यात माझं गाव, तुझं कुठे तू आता गाव. माता मच्छीला चढलाय भाव, ऐ तुझी चिंबोरी लाव. बघा, सणस बुवा 20-22 वर्ष या शक्ती कोकणामध्ये अखंड गाजतोय तुमच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादानं. असं चावड गायला तशी बाई पण पाहिजे माझ्यासमोर, बरोबर ना? काय कमजोर आहे पण आता लावतो जोर. पुढे काय म्हणते? हा, होऊ दे तुझं न माझं लगीन रे, पुढचं माझं मी बघीन ग, नको करू माझ्याशी लगीन ग. पुढचं बोललो असतो पण हे हगल म्हणून बोलत नाही. काय गाणं गायलंय? झालाय बाद बरबाद. काय करीतो विचार तो वेशाच्या नावाचा, नाही राहिला हा जावायच्या कामाचा. माझ्या माता माय माऊल्या आहेत, मला हे शब्द उच्चारायला खूप अवघड वाटते. ऑड, इंग्लिशमध्ये ऑड, ऑडची स्पेलिंग माहिती आहे काय? ऐ, तुम्ही फक्त भरण्यामध्ये उभ्या राहिले, कॉलेजमध्ये गेलो कुठे आहेस? हा नाही, काय रे? नाही. तुमची कामं हीच, तुमची सगळ्यांची हीच आहे माझ्याकडे. हा नाही, काय नाही रे, नाही पप्पा आहेत ना घरी, मी नंतर कॉल करतो. नको नाही ना, मग कॉलेजला आल्यावर भेटू. गाणे घेऊ काय? हो दे तुझं न माझं लगीन, नाही हिला आज करीतो विचार त्या वेशाच्या नावाचा, नाही राहिला जावायच्या कामाचा. म्हणून शास्त्राचा विषय देतोय मी. हा, मला ह्या पोरगीला बोलायला वाईट वाटतं, पण काय करू, वाटलं वाईट तरी दिली पाहिजे फाईट, नाही तर लोक म्हणतील बुवाचा वाईट नाही ताईट. हा, पण सामना आज वन साईड. तोड देतोय, तू कशाला आवाज उगत वाजवतोय? म्हणून दारा दारा री दारा दा.
आली आली ही घाईन, मग केला घोटाळा बाईन. आली आली ही घाईन, केला घोटाळा बाईन. जीव हा खुळा आवडते मला, जीव हा खुळा आवडते मला. अरे नाही लाज कुणी ठेवायची. आज नाही कुणी हिला ठेवायची. मग लाईन एका एकान लावायची, लाईन एका एकान लावायची. मग पाहिजे तशी हो लाजवायची, लाईन एका एकान लावायची, पाहिजे तशी हिला हो जवायची. खंडेरायाच्या लग्नाला हे गाणं निघालं तेव्हा तुझ्या पप्पांचं लग्न झाला नव्हता. त्याचे पप्पा मला म्हणतात 1952 सालामध्ये तुम्ही जन्माला होतो काय? तर तुम्ही काय 47 सालात आलो का? 1857च्या राष्ट्रीय उठावामध्ये तुम्ही होतो? खाली बसा. हा काय म्हणते 1952 मध्ये तुम्ही होतो काय? मग तू होतास? अय विवेक, काय नाव त्यांचं, नावात काय विवेक असो बस सामन्यामध्ये काढणार तुमची मी आज. काय म्हणे, खंडेरायाच्या लग्नाला लोक गर्दीत, ह्याच्या तुझ्या बापसान शास्त्र लिहिलेलं आहे, गर्दीत चढला आणि बुवाचा सामान चुराडला. हा ह्या कुठल्या ग्रंथात लिहिलेला आहे, बरोबर ना? मग आता बघा विषय कसा आहे. काय म्हणे बाई, लोक गर्दीत चढताना खाली बघितलं नव्हतं काय, बुवाच्या सामानावर दिला पाय. बुवाचा सामानावर पाय नाही देणार. आता बघ कशा तंगड्यावर करतो ते. बघा असाच विषय, ट्रेन मध्ये आपण जातो, गर्दी असते, मग आपला बोचका असतात ना आपलं सामान, मग आपण काय म्हणतो, कोण इकडे वर ठेवतो खाली, मग आपण सीटवर काय बसलं तर काय म्हणतो, जरा पाय वर करा, आमचा सामान आतमध्ये घालू द्या, ठेवू द्या, बरोबर ना?
स्वप्नील, हे मला गायला आवडत नाही, खरंच सांगतोय. आणि हिच्याबरोबर मला आज गायचं नव्हतं, पण या बाईनं सीमा सोडल्यानंतर मी सोडू का? काय हो लटके, नाही तर उडतील खटके. आता काय किती काय वाजवला, गोपालच काला, सगळा दादा काला. बघा, म्हणून बाई चाल देतोय आणि माझ्यासमोर अशी फालतू आलतू फालतू गाणी गायची ना त्याच्यापुढे. हा, बरोबर ना? शास्त्र धरून गायची. तुला दोन गाणी देणार आहे मी शास्त्राला धरून जड. खंडरायाच्या लग्नाला या या गाडीत गर्दी हाय, ही चढली वैदेही बाय. या या गाडीत गर्दी हाय, ही चढली वैदेही बाय. वर करना तुझे ग पाय, वर करना तुझे ग पाय, माझा सामान घालू काय? वर करना तुझे पाय, माझा सामान घालू काय? या या गाडीत गर्दी हाय, बघा चढली वैदेही बाय. या या बघा, मला सावड गायला आवडत नाही, युट्यूबला पण जाणार आहे, पण युट्यूबला माझा संदेश द्या. हा, माझ्या जोडीला बऱ्याच स्टार गायिका आहे आणि खरंच भविष्यातली स्टार आहे. हिचा आवाज छान आहे, ही गायिका घडणारी आहे, पण अशी बिघडू नको. त्या साक्षी शिंदेला पण मी हेच नॉलेज दिलंय, असं काय पण बोलू नका. शिका ना, अजून शिकायचं वय आहे तुमचं, बरोबर ना? शिकाल तर टिकाल, नाहीतर मग बुधवार पेठेत पण विकाल. हा, काय गजरे बिजरे हो. मंगळवारची पेठ ना आपल्या घरा, आमच्या का मंगळवार बाजार असतो त्याला, बुधवार बाजार. बुधवार पेठ म्हणजे पुन्हा नव्हे. हा, एक देव काय जसा कलीचा गाणं देव काय कलीचा बघा. हा, आता ही कॉलेजला जाते. मग कॉलेजला आपण जातो म्हणजे आम्ही गेलो तेव्हा तेव्हा काय आपल्या काळामध्ये नव्हतं. बाबांना बोलत छत्री घ्या, तर बाबांना त्या भोसड्यात गेला, कॉलेज शिकू नको, छत्री घ्या, आमच्याकडे पैसा नाही. आम्ही जो ह्याच्या त्याच्या पानकोळ म्हणजे ह्याच्या छत्रीत ना त्याच्या छत्रीत आम्ही कॉलेज केलेला माणूस आहे. खरं आहे? हा, <laughs> चांगलं बोलूया. हा बघा, मग परिस्थिती काय असते, त्यांनी शास्त्र सोडून गेले. तुमची इच्छा असेल तर एक गाणं लावू का? लावू? 6 वाजले तर पैसे तुम्हाला 8, मला 9 वाजणार, तुम्ही इथंच जाणार आहोत. हा, तर काय मग पप्पांना काय म्हणते, मला काय नको बाबा, मला सँडल घ्या, म्हणजे चप्पल घ्या. मग ती चप्पल पहिली पहिली घालतो तेव्हा कशी असते? गच गच असते का नाही? हा, मग नंतर काय होते? इचाकते, रुंद होते, रुंद.
मग हिला लय छंद, पप्पा हे घ्या, पप्पा ते घ्या, पप्पा रेनकोट घ्या, पप्पा सॅक घ्या, पप्पा ट्रॅक घ्या, XYZ काय घ्या काय घ्या. मग विषय कसा आहे बघा. या वैदेहीला लय छंद, विषय चप्पलचा आहे, सँडल. राकेश दादा माटे बाबू आता दाबू. या वैदेहीला लय छंद, मग घातल्या वयाचा आनंद. चप्पल नवीन घेतला आनंद होता, बघ माझी चप्पल कशी आहे, बघ बघ. या वैदेहीला, धांगडे साहेब तुम्ही हसू नका हो. या वैदेहीला लय छंद, मग घातल्या वयाचा आनंद. मग काय म्हणते, पहिली होती माझी बंद, पहिली होती माझी बंद, मग आता झाली कशान रुंद. पहिली होती माझी बंद, आता झाली कशान रुंद. या वैदेहीला छंद, घातला वयाचा आनंद. या वैदेहीला छंद, घातला वयाचा आनंद. पहिली होती माझी बंद, आता झाली कशी रुंद. पहिली होती माझी बंद. आरतीला यायचं, आरतीला. कमॉन. शेवट करूया. माझी पुन्हा एकदा बारी बघायला भेटेल. गणपतीत मी अलिबाग इकडे तिकडे आहे. फक्त डेरवणमध्ये पूनम आगरकर आणि सणस बुवा आहे, प्रदीप सुर्वे यांच्या इथे आपला साऊंड आहे. आरतीला ना तर परत दुसरा गाणं घे. हा, आपल्याकडे गाणी काही कमी नाही. फुल फेमस गाणं आहे, तुझ्या पण युट्यूबला टाक. तिला पोरा झाल्यावर काय म्हणाल बघा. खाली बसा, ती आरतीला ये पण खाली बसा. हो माझं छकुल छकुल, माझं सोनुल सोनुल. आज ना उद्या लग्न केल्यावर पोरा होतील बाई तुला. म्हणून हो माझं छकुल छकुल, माझं सोनुल सोनुल. मग त्याच हातामध्ये धरते वैदेही नोनुल नोनुल माझ छकुल छकुल माझ सोनुल सोनुल. चला आरतीला या बुवा, या ना. तुला पाहून समोर माझा नाचू लागला मोर. आई बाप सेवा करा, आई बाप सेवा करा, तोची पुण्यवंत. आई बाप सेवा करा, तोची पुण्यवंत. कलियुगी तोची खरा होई भाग्यवंत. कलियुगी तोची खरा होई भाग्यवंत.
कलियुगी तोची खरा होई भाग्यवंत. कलियुगी तोची खरा होई भाग्यवंत.
आई बाप सेवा करा, तोची पुण्यवंत. आई बाप सेवा करा, तोची पुण्यवंत. कलियुगी तोची खरा होई भाग्यवंत. कलियुगी तोची खरा
कलियुगी तोची खरा होई भाग्यवंत. कलियुगी तोची खरा. सदा सर्वदा योग तुझा धरावा, तुझे कारणे देह माझा पडावा. सर्वदा योग तुझा धरावा, तुझे कारणे देह माझा पडावा. अपेक्षण गुणवंत सगुण एका कारणे सदा सर्वदा योग तुझा धरावा, तुझे कारणे देह माझा पडावा.
या ठिकाणी बेंजो मास्टर आमचे महेशदादा लवंदे यांच्यासाठी प्रेमजीत मोहिते यांच्याकडून 100 रुपये पारितोषिक आलेलं आहे. तरी मंडळ त्यांचा आभारी आभारी आहे. बोल श्री गणपती गजानन.